lapandav या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की इथे सखी असते. ही सखी फुटेज आहे ना ती सर्व रूममध्ये जाऊन चेक करत असते, पण तिला त्या फुटेजमध्ये फक्त आणि फक्त त्या श्रीमंत माणसाचा पाठीमागचंच दिसत असतं, तिला काही चेहरा हे दिसत नसतं आणि ती चेहरा शोधायच्या नादात असते. त्यावरती तिथे किरण येतो आणि तो म्हणतो की तू काय करत आहेस, ह्याची काय गरज आहे. त्यावरती इथे सखी म्हणते की नाही, मला गरज आहे, समजलंच पाहिजे, पण मी बघत आहे पण मला ना त्या श्रीमंत माणसाचा चेहरा दिसत नाही आहे, फक्त आणि फक्त पाठच दिसत आहे. असं म्हणल्यानंतर किरण म्हणतो मनातल्या मनात की बरे बापरे, बरं झालं हिला पाठच दिसत आहे. आणि त्यावरती सखी आहे ही विचार करत असते की कसं काय मला त्याचा चेहरा दिसेल. आणि ते किरण मात्र खूप घाबरलेला असतो, त्याला खूप टेन्शन आलेलं असतं की कबीरचं सगळं सत्य समजणार नाही ना. त्यावरती इथे सखी म्हणत असते की काय चालू आहे इथे, मला त्याचा चेहरा बघणं खूप गरजेचं आहे, पण इथे चेहरा तर दिसतच नाही आहे. असं म्हटल्यानंतर इथे किरणला तर बरं वाटत असतं की किरण म्हणत असतो की ठीक आहे. त्याच्यानंतर इथे ना सगळं काही एम्प्टी होऊन जातं. त्याच्यानंतर तिथून ही सखी निघून जाते. तेव्हा किरण म्हणतो की बरं झालं कान्हा, तू ना खरंच खूप छान आहेस, तुला सगळं समजतं, तू सगळं काही गोष्टी वेळेमध्ये करतोस. आणि तेव्हा त्याला सगळं काही गोष्टी आठवत असतात की फुटेजमध्ये कसं काही कबीरचा चेहरा वगैरे दिसलेला असतो, सगळी फुटेजमध्ये त्याच्या समोरचे चित्रीकरण असतं, पण ते कबीरने हॉस्पिटलमधून जायच्या आधी सगळं काही डिलीट केलेलं असतं. त्यावरती किरण म्हणत असतो की शाबास कबीर, तुझ्यासारखा हुशार तूच आहेस, तू जाताना डिलीट केलं होतंस, बरोबर केलंस. आणि तेव्हा तो आधी जे कबीरला बोललं आहे ते आठवत असतो. तो कबीरला बोलला असतो की ह्याची काय गरज आहे, इथे कोण येणार आहे. तेव्हा कबीर म्हणतो की काही भरोसा नाही, कोणीही येऊ शकतं, त्यामुळे आपण काळजी घेतलेली बरी. म्हणून तो काळजी घेत असतो आणि तो डिलीट करतो. आणि हे त्याचं डिलीट करणं त्याच्या काळजीसाठीच असतं आणि त्याचं सगळं सत्य समजायला नको ह्यासाठी असतं, म्हणून ते सगळं डिलीट करत असतो. आणि हे सगळं किरण आहे ना सा सावकाशपणे बघत असतो आणि त्याला कळलं असतं की हे जे करत आहे ते बरोबर करत आहे, म्हणून तो त्याच्या सगळ्या काही प्लॅनमध्ये तो एकटाच त्याला सगळं साथीदार असतो आणि किरणला सगळ्या काही गोष्टी माहिती असतात. त्यावरती आणि तेव्हा किरण असतो की तो कबीरला कॉल करत असतो. त्याला कबीरशी बोलायचं असतं, पण कबीरचा फोन आहे का तो लागतच नसतो, त्यामुळे तो खूप प्रयत्न करूनसुद्धा त्याचं त्याच्याशी बोलणं होत नाही. त्यावरती किरण म्हणत असतो की तुला काळजी घ्यावी लागेल, सखी सगळ्या गोष्टीपासून लांब राहायला पाहिजे, असं तो म्हणत असतो. आणि इकडे मात्र सरकार, तेजस्विनी आणि अंकुशने ते सगळं त्या मुलाला डांबून ठेवलेलं असतं आणि त्या मुलाला प्रचंड मारत असतात. तेजस्विनी त्याला म्हणत असते की तू सांग कोणाचा माणूस आहेस, आणि तिने तिच्या हातामध्ये भलं मोठं हत्यार घेऊन आलेली असते आणि ती तिला सगळं जाणून घ्यायचं असतं की तू एवढे पैसे कोणाच्या सांगण्यावरून तिथे द्यायला चालला होतास, तू कोण आहेस आणि तू कोणाचा माणूस आहे, तुझ्या मागे कोणाचा हात आहे, असं तेजस्विनी त्या मुलाला विचारत असते. आणि तो बिचारा एवढा रक्तबंबाळ झालेला असतो की त्याला काही शुद्ध नसते. त्याला एवढं मारून मारून त्याचे हाल केलेले असतात की सरकारला त्याची थोडीसुद्धा दया नसते. आणि ते अंकुश मात्र शांतपणे सगळं काही बघत असतो. त्याची मध्ये बोलायची काहीच हिंमत नसते. पण सरकार आहे म्हणजेच तेजस्विनी सरकार आहेत, त्या खूप ओरडत असतात आणि मारत असतात. तेव्हा अंकुश त्यांचं सगळं बघत असतो, कारण त्यांना माहीत असतं जर आपण मध्ये बोललो तर ह्या आपलं पण काही ठेवणार नाही, आपली पण वाट लावतील, त्याच्या बाजूला आपल्यालाच उभं करतील आणि आपल्याला पण मारतील, असं बोलून तो गप्पा असतो. आणि ते तेजस्विनी सरकार आहे ते एकदम श रागाने त्या मुलाला विचारत असतात, तू सांग म्हणजे सांग. पण त्या बिचारा मुलाच्या अंगामध्ये ना ताकद असते ना शब्दामध्ये जीव असतो, काहीच तो बोलू शकत नसतो. त्याला एवढी प्रचंड प्रमाणात त्याला मारलेले असते की त्याला समजत नसतं आपण काय करावं. मग तो सांगत नाही म्हणून इथे तेजस्विनी सरकार त्याला जोरामध्ये खूप जोरात मारतात आणि बिचारा तो एवढा कळवळतो की त्याच्या तोंडातून शब्द फुटेल नाही फुटेल हे कोणालाच माहीत नसतं. पण त्याला बेदम मारत असतात, कारण त्यांना असं वाटत असतं जर याला आपण मारलं तरच ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगेल, जर मारलं नाही तर हा आपल्याला सांगणार नाही. म्हणून त्यासाठी हे लोकं त्याला खूप मारत असतात, बोलत असतात. तेजस्विनी सरकार तर त्याच्या वाईटावरच टपलेले असतात. ते तर त्याला मारून टाकण्याच्या तयारीतच असतात, कारण का त्या एवढ्या स्वार्थी असतात की त्यांना दुसरं काही गोष्टीचं पडलेलंच नसतं, अशा त्या असतात. आणि इकडे तर सखी घरी विचार करत बसली असते, त्या पैशाचं कोणी दिलं असेल, काय दिलं असेल हे तिच्या डोक्यातून जातच नसतं. तेव्हा ती विचार करत असते की सर्वात आधी दाभाडे मावशींना गोळी लागते, त्याच्यानंतर तिथे सगळा काही प्रकार होतो आणि मग आम्हाला हॉस्पिटलमध्ये दहा लाख रुपये भरायला सांगतात आणि मग दहा लाख रुपये कसे जमवायचे म्हणून मग इथे गावातले सगळेजणच म्हणजे चाळीतले सगळेजणं हे तिथे पैसे जमा करतात आणि चाळीतले पैसे जमा केल्यानंतर सुद्धा एवढे पैसे जमत नाही. मग त्यानंतर एक श्रीमंत माणूस येतो आणि तो आमचं दहा लाखाचं बिल हे सगळं भरून टाकतो, असं ती स्वतःच्या स्वतःच्या मनामध्ये विचार करत असते. आणि तेव्हा तिच्या सगळ्या घडलेल्या घटना आहेत ना, म्हणजे सगळ्या लाईनीत ना ती त्या बोर्डवर लिहित असते, जेणेकरून तिचा ह्याच्यामागे प्लॅन असतो की आपल्याला लवकरात लवकर समजलं पाहिजे कोण आहे. आणि त्याच्यानंतर तिथे कान्हा येतो आणि कान्हा म्हणतो की तू काय करत आहेस. त्यावरती तिथे म्हणते की ती अरे मी ना ह्याच्यासाठी लिहित आहे की आपल्याला ना लवकरात लवकर समजलं पाहिजे. त्यावरती कान्हा म्हणतो सखी हे असं करणं काही योग्य आहे का? त्यावरती सखी म्हणते की हो, जर असं केलं तर आपल्याला लवकरात लवकर समजेल की तो श्रीमंत माणूस कोण आहे आणि काय त्याच्यामागे हेतू होता आणि लवकरच आपल्याला समजण्यासाठी मदत होईल. आणि त्याच्यानंतर बोलते की त्याच्या पुढचं आता तू लिही. असं बोलल्यानंतर कान्हाला तर मात्र टेन्शन येतं. कान्हा म्हणतो मी लिहू? असं म्हटल्यानंतर तो पाच मिनटं विचार करत बसत असतो आणि त्याला ती लिहायला सांगत असते आणि कान्हा मात्र सगळ्या गोष्टी तिच्या ऐकत असतो, बोर्डवर लिहिलेलं सगळं काही वाचत असतो. त्याच्यानंतर इथे सखी म्हणत असते की हां त्याच्यानंतर असं लिहायचं आहे की आपण सर्व रूममध्ये गेली होती मी आणि सर्व रूममध्ये मला फुटेज दिसल्या, पण त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त त्या श्रीमंत माणसाची मला पाठच दिसली, त्याचा मला चेहरा काही दिसलाच नाही. असं म्हटल्यानंतर कान्हाला थोडं बरं वाटतं, कारण कान्हाला टेन्शन आलेलं असतं की हिने तर काही फुटेज वगैरे बघितली नाही ना. त्यावरती इथे सखी म्हणत असते की आपण जर हे सगळं लिहिलं तर आपल्याला हे सगळं श्रीमंत माणसाला शोधण्यासाठी मदत होईल आणि हे योग्यच आहे. असं बोलल्यानंतर इथे कान्हा तर कंटाळलेला असतो. तो म्हणत असतो काय चालू आहे यार, आता जाऊ द्या, सोडा, झालं गेलं, विसरून जा. असं म्हटल्यानंतर सखी मात्र बोलते का नाही, जे आहे ते समजलं पाहिजे, मला तो श्रीमंत माणूस कोण आहे हे लवकरात लवकर कळलंच पाहिजे. असं बोलल्यानंतर इथे कान्हा काही बोलू काही सुचतच नसतं त्याला. त्याच्यानंतर सखी म्हणत असते की चिडण्यासारखं असं काहीच नाही आहे आणि गप्प बसण्यासारखं सुद्धा काहीच नाही, तो उलटं मला ह्या ह्याच्यामध्ये मदत केली पाहिजेस, हे प्रकरण लवकरात लवकर शोधता आलं पाहिजे. हे दिसतं तेवढं साधं प्रकरण नाही आहे, आपल्याला शोधणं खूप गरजेचं आहे. कारण का दाभाडे मावशीला गोळी लागणं, त्यानंतर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणं, मग चाळीतल्या लोकांनी पैसे जमा करणं, त्याच्यानंतर अचानक कोणीतरी येणं, दहा लाख रुपये एवढी अमाऊंट भरणं ही छोटी गोष्ट नाही आहे. ती त्याला समजवत असते की बघ कसं आपल्याला करणं सगळं गरजेचं आहे आणि त्याला समजवत असते की तू नको टेन्शन घेऊ, सगळं काही होईल बरोबर, आपण सगळं काही करू, असं ती त्याला आश्वासन देत असते. आणि कान्हा मात्र सगळं काही गोष्टी शांतपणे ऐकत असतो. त्यावरती ती म्हणत असते का पण मला सी सी टी व्ही फुटेजमध्ये कसं काही त्या माणसाचा चेहरा दिसला नाही, फक्त आणि फक्त मला त्याची पाठच दिसली, थोडाफार तरी चेहरा हा दिसायला पाहिजे होता, पण तरी तो जरासासुद्धा दिसला नाही. तर ती विचार करत असते की थोडा दिसला असता तर बरं झालं असतं. तिचं असं बोलणं ऐकल्यानंतर इथे कान्हा मात्र सुटकेचा श्वास सोडतो. त्याला घाबर गुंडी झालेली असते, कारण का त्याला असं वाटत असतं की जर हिने माझा चेहरा बघितला तर झालं, सगळं काही संपून जाईल, त्यामुळे नशीब हिने माझा चेहरा बघितला नाही, फक्त त्याच्यामध्ये पाठच दिसली. असं बोलल्यानंतर इथे कान्हा म्हणतो की आता जाऊ दे ना सगळं, आजचा दिवस कुठला आहे, आजचा दिवस इतका घाणेरडा जाईल असं मला कधी वाटलंच नव्हतं आणि जरा पण चांगला गेला नाही. कारण का आजच्या दिवशी त्याचा वाढदिवस असतो आणि त्याची अशी आशा असते की सखी आणि त्यांनी सोबत वाढदिवस साजरा करायला पाहिजे. असं म्हटल्यानंतर सखी म्हणते की कुठे आजचा दिवस संपला आहे, आजचा दिवस संपलासुद्धा नाही आहे. आजचा दिवसाला बारा वाजायला पंधरा मिनटं कमी आहेत, आपण काहीतरी करता येईल. तू कशाला वाईट वाटून घेत आहेस, आम्हाला माहीत आहे तुझा वाढदिवस आहे आणि तू असं दुःखी राहून चालणार नाही. आता या सगळ्या गोष्टी अचानक झाल्या, त्याच्यामध्ये आपण तरी काय करू शकतो. त्यावरती कान्हा म्हणत असतो की माझ्या ना नशिबामध्ये सुखच नाही आहे, माझा कधीच असं चांगलं होत नाही, असं तो बोलत असतो आणि मनातल्या मनात ना खूप वाईट वाटून घेत असतो आणि रडकुंडीला आलेला असतो. तेव्हा इथे सखी म्हणत असते की चल, बाराला फक्त पंधराच मिनटं आहेत, मी तुला एक गोष्ट सांगणार आहे, ती तू करायची आहे, असं ती म्हणत असते. आणि ती मोबाईलमध्ये बघून म्हणत असते की आता पंधरा मिनटं आहेत तर तुला चल मी तुला कुठेतरी घेऊन जाते, असं बोलून ती म्हणते की तू शांत बस, तू काही एकही प्रश्न बोलायचा नाही आहेस, विचारायचा नाही आहेस आणि तोंडातून एक शब्दसुद्धा काढायचा नाही, असं म्हणून ती जाते. आणि ती गेल्यानंतर तिथे ते लोकं शिटी मारून सखी असते की ती ना कोणाला तरी बोलवत असते. त्यावर ती बोलवल्यानंतर इथे कबीर मात्र तिच्याकडे बघत असतो की ही काय करत आहे. आणि त्याच्यानंतर तिथे रिक्षा येते. सखी रिक्षाला ना शिटी वाजवून बोलवत असते आणि त्यामुळे तिथे रिक्षा आलेली असते. ते लोकं रिक्षामध्ये बसतात आणि कुठेतरी बाहेर जाण्याच्या तयारीमध्ये असतात. ते लोकं रात्रीचे बाराला पंधरा मिनटं असताना कुठेतरी छान ठिकाणी येतात आणि त्यानंतर त्या लोकांचं एकदम छान असं मस्त रात्रीचं फिरणं चालू असतं, कारण त्याच्या बड्डेला फक्त आणि फक्त पंधरा मिनटं बाकी असतात. आणि ती त्याला मस्त एक आईस्क्रीम पॉईंटवरती घेऊन जाते. कान्हाचे मात्र डोळे हे परिपूर्ण बंद असतात, कारण का सखी असते ही कान्हाला सरप्राईज देत असते. ती म्हणत असते की तू ना अजिबात डोळे उघडू नको, कितीही काही झालं तरी तू डोळे उघडायचे नाही आहे, जोपर्यंत मी सांगत नाही ना तोपर्यंत तू डोळे अजिबात उघडायचे नाही. जेव्हा मी सांगेल की डोळे उघड त्या क्षणी ते डोळे उघडायचे आहेत. तू इथेच थांब, मी जरा आली. मग ती त्याला तिथे बाकड्यावरती बसवते आणि ती ना त्या आईस्क्रीमवाल्याच्या तिथे जाते की आपल्याला काय पाहिजे आणि सगळ्यांना काय पाहिजेच, म्हणजेच कान्हाला काय आवडतं आणि तिला काय आवडतं हे ती त्या आईस्क्रीमवाल्याला सांगत असते. आणि तिचा असं प्लॅन असतो की आपण आईस्क्रीमसोबत त्याचा बर्थडे छान सेलिब्रेट करायचा असतो, म्हणून ती तिथे आईस्क्रीमवाल्याकडे त्याला घेऊन आलेली असते. आणि मग ती तिथे ऑर्डर देते आणि ऑर्डर दिल्यानंतर आणि त्यामागे सखीचा प्लॅन असतो की आईस्क्रीममुळे आपण कान्हाला खुश करायचं आहे आणि त्याचा बर्थडे आहे ना तो स्पेशल करायचा आहे. त्यामुळे ती त्याला सरप्राईज देण्याच्या तयारीत असते आणि ती खूप हे सगळं साधेपणाने पण आनंदाने सगळ्या गोष्टी करत असते. आईस्क्रीमची पार्टी हे एवढं काही मोठं कारण नसतं, पण जे काही असतं त्याच्यामध्ये ते दोघंसुद्धा समाधानी असतात. आणि म्हणून ती ना बिचारी विचार करत असते की ह्यांना ना किती वाईट परिस्थितीतून जायला लागतं आहे असं ती बोलत असते. आणि इकडे मात्र ती छान सगळ्यांसाठी म्हणजेच त्याच्यासाठी आणि तिच्यासाठी दोघांसाठी ती आईस्क्रीम घेऊन जाते आणि तिथे कान्हाला सरप्राईज देत असते. कान्हाला म्हणते डोळे उघड, त्यावरती कान्हाला बघून तर आश्चर्य होतं. कान्हा म्हणतो आईस्क्रीम वगैरे असं त्याला खूप आश्चर्याचा धक्का बसतो. पण तो खुश पण मात्र झालेला असतो, कारण का त्याला सखी जे आपल्यासाठी करत आहे ते सुद्धा त्याला आवडत असतं आणि तो ते सगळं बघत असतो आणि तो हसतसुद्धा असतो. त्याच्यानंतर इथे तो सखी हॅपी बर्थडे बोलल्यानंतर तिथे काही मुलंसुद्धा आलेली असतात, तीसुद्धा कान्हाला हॅपी बर्थडे बोलतात आणि त्याच्याकडे बघून हसत असतात. त्यावरती कान्हा त्यांनासुद्धा thank you बोलतो आणि त्यांच्याकडेसुद्धा बघत असतो. त्या क्षणी त्याला त्याचं सगळं आठवत असतं की त्याने कसं लहान मुलांना भेटला होता. त्याच्यानंतर इथे सखी म्हणत असते त्या मुलांना, ए तुम्ही पण आईस्क्रीम खाणार आहात का? त्यावरती ती मुलं म्हणतात की हो हो आम्ही पण आईस्क्रीम खाणार आहोत. मग सखी आहे की पटकन जाते आणि त्या मुलांसाठी सुद्धा आईस्क्रीम्स घेऊन येते आणि त्यांना आईस्क्रीम्स देते. आणि त्या तिचं म्हणणं असं असतं की कोणी उपाशी राहायला नाही पाहिजे. तिला खूप दया माया सगळं असतं आणि तिचं असं सगळ्यांना देत असताना पाहून कान्हाला त्याचं सगळं आठवत असतं की त्याने कसं पहिले मुलांना सगळं खाऊ वगैरे दिलेलं आहे. तोही तिच्यासारखा असा मनमिळाऊ आणि कंजूस नसतो, तो सुद्धा चांगला असतो. म्हणून त्यालासुद्धा सगळ्या गोष्टी आठवत असतात की आपण कसं त्या मुलाला ते आईस्क्रीम दिलं होतं वगैरे, म्हणजे मुलांना तिथल्या चाळीतल्या वगैरे. त्यामुळे तिला ते सगळं आठवत असतं. त्याच्यानंतर इथे सखी येते आणि ती त्याला विश करत असते आणि त्याला केक केक नाही म्हणून ती आईस्क्रीम तिला म्हणत भरवत असते. ती म्हणत असते की आईस्क्रीमलाच कट कर. त्यावरती कान्हा म्हणत असतो की thank you, तुझ्यामुळे आज माझा बर्थडे एवढा छान सेलिब्रेट झाला, असं ती म्हणत असते. आणि इकडे मात्र ते लोकं एकमेकांना आनंदाने ते आईस्क्रीम भरवत असतात आणि त्याच्यावरती एन्जॉय करत असतात. आणि तेव्हा कान्हा म्हणत असतो की खरंच thank you so much, तुमच्यामुळे असं सगळं झालेलं आहे आणि तुमच्यामुळे माझा एवढा बर्थडे चांगला सेलिब्रेट झाला आहे, thank you so much, असं बोलून तो सखीचे आभार मानत असतो. त्यावरती सखी म्हणते बास झालं आता, किती माझी वावा करणार आहात, बास झालं आता, जास्त काही बोलू नका आणि थोडं कमीच बोला, कारण का चांगलं जास्त बोललेलं चांगलं नसतं, असं ती त्याला म्हणत असते आणि समजावत असते त्याला. ती म्हणत असते की हां मी तुम्हाला सांगत आहे चांगलं बोलू नका म्हणून काही वाईट बोलू नका, तुम्ही चार शब्द चांगले बोलता ते मला आवडतं, म्हणजे तुम्ही माझं कौतुक करता ते मला आवडतं, असं ती कान्हाला म्हणत असते. आणि कान्हा हे सगळं काही शांतपणे ऐकत असतो की सखी कशी कशी म्हणत आहे आणि सखी कशी आहे. त्याला ती थोडीशी लाडबाज वाटत असते, ती त्याला ती चांगलीसुद्धा वाटत असते. आणि त्यावर दोघेजण आनंदाने आईस्क्रीम खात असतात. ती लोकं एकमेकांना आईस्क्रीम भरवत असतात, स्वतःसुद्धा खात असतात आणि ती जी आईस्क्रीमची पार्टी असते ना ती ते लोकं एन्जॉय करत असतात. आणि त्यावरती सखी आहे ती त्याला परत एकदा म्हणते की वन्स अगेन तुला तुझ्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, असं ती म्हणत असते. आणि ती ना कान्हाला तो आईस्क्रीम आहे ना तो भरवत असते आणि ती एन्जॉय करत असते. रात्रीचे बाराला पंधरा मिनटं कमी असतात, पण त्यांनी असं जाणवूच दिलं नसतं की बड्डे आता संपत चालला आहे, त्यामुळे संपायच्या आधी काहीतरी आपण छोटंसं केलं पाहिजे म्हणून ते लोकं छोटंसं का होईना म्हणून आईस्क्रीम पार्टी करतात आणि दोघं छान आनंदाने ती आईस्क्रीम्स खात असतात आणि हा त्यांचा रोमॅन्टिक क्षण असतो. कधीही काय ला झालं, लांब असले तरीसुद्धा त्यांच्यामध्ये थोडं का होईना प्रेम हो होतच असतं आणि हळूहळू होत असतं. लग्नाआधी नाही तर लग्नानंतर त्यांचं प्रेम हे वाढत चाललेलं असतं. आणि इथे कामत हाऊसमध्ये सकाळी ही कुल्फी जी आहे ना गोड मुलगी, ती मस्तपैकी दाभाडे आजींसाठी छान ग्रीटिंग बनवत असते आणि ती त्यांना शुभेच्छा देण्यासाठी बनवलेलं असतं. आणि ती खूप हे सगळं मनापासून करत असते, जणू काही त्या तिच्या आजींवर तिचं खूप काही प्रेम असतं. आणि त्याचवेळी तिथे गौतमसुद्धा येतो आणि तेव्हा कुल्फी आहे ही गौतमला दाखवत असते की मी कसं दाभाडे आजींसाठी इथे मी ग्रीटिंग बनवलं आहे आणि त्यांना बरं वाटावं म्हणून मला किती काळजी आहे असं ती गौतमला सांगत असते आणि गौतम तिचे वडील असतात. त्याच्यानंतर गौतम आहे हा तिथे स सखीला कॉल करत असतो आणि सखीला कॉल करून तो म्हणत असतो की तू कशी आहेस वगैरे तिची विचारपूस करत असतो. त्यावरती सखी म्हणते की अरे काका मी ना व्यवस्थित आहे, माझी काळजी करू नकोस. त्यावरती गौतम म्हणतो की तुला ना काही पण गरज लागली तर तू मला सांग आणि आता दाभाडे मावशी बऱ्या आहेत ना असं तो सगळी विचारपूस करत असतो आणि तिला शाबासकीसुद्धा देत असतो की तू अशा कठीण काळामध्ये किती खंबीरपणे उभी राहिलीस. आणि तो असं बोलून तिची छानपणे विचारपूस करून सगळ्या गोष्टी विचारत असतो आणि म्हणत असतो गरज लागल्यावरती मला सांग. आणि त्याच क्षणी तिथे तेजस्विनी सरकार येतात आणि ते सगळं ऐकत असतात की कसं काही गौतम हा सखीशी बोलत आहे आणि एवढं गोड पद्धतीने तिच्याशी तो सगळ्या गोष्टी सांगत आहे आणि तिची विचारपूस करत आहे. असं ब बघितल्यानंतर इथे तेजस्विनी सरकारला तर प्रचंड राग येतो, पण इथे गौतमला तर समजतच नसतं की आपल्याला तेजस्विनी ही सगळं काही बघत आहे आणि ती आपल्याकडे लक्ष देऊन उभी आहे. त्याच्यानंतर त्याचा फोन ठेवून होतं आणि जेव्हा गौतमला समजतं की तेजस्विनी सरकार ऑलरेडी आपल्या मागे येऊन उभे राहिले आहेत तेव्हा तो घाईगडबडीने उभा राहतो आणि त्याच्यासोबत कुल्फीसुद्धा तेजस्विनी सरकार आल्यामुळे उभी राहिलेली असते. ते दोघंसुद्धा घाबरलेले असतात, कारण का ती कधी काय करेल हे समजत नाही. त्यावरती ती कुल्फी असते ना ती म्हणत असते की दाभाडे आजी आता बरे आहेत, मी ना त्यांच्यासाठी छान ग्रीटिंग बनवलं आहे, त्या लवकरच आता बऱ्या होणार आहेत असं बोलून ती तिचं ग्रीटिंग असते ना ते तिच्याजवळ ठेवलेलं असतं. तेव्हाच इथे सरकार आहेत त्या म्हणत असतात की अच्छा म्हणजे दाभाडे बरी झाली आहे का, तर तिला कोणी बरं केलं. आणि त्यावरती तिने जे कुल्फीने जे ग्रीटिंग बनवलं आहे ते तेजस्विनी सरकार घेते आणि ती वाचत असते की हिने नक्की ग्रीटिंग कसलं बनवलं आहे. त्याच्यानंतर ती तिला कुल्फी आहे ना ती घाबरलेली असते, तिला माहीत असतं की आता माझ्या ग्रीटिंगसोबत काहीतरी नक्कीच वाईट होणार आहे. आणि तेजस्विनी सरकार ते ते जे ग्रीटिंग असतं ना ते एवढं कुल्फीने मस्त प्रेमाने बनवलं असतं, ते ग्रीटिंग ना कात्रीने फाडून टाकतात आणि एकदम विचित्र पद्धतीने तिला काही ना काही बोलत असतात. आणि तिचं बिचारीचं एवढं आनंदाने तिने केलं असतं, पण त्या सगळ्यावरती तेजस्विनी सरकार हे पाणी फिरवून टाकतात. तेजस्विनी सरकार इतकी वाईट असतात की तिला लहान मोठं याच्यामध्ये तिला काही समजत नसतं. तिला फक्त आणि फक्त तिचा स्वार्थ आहे ना तोच प्रिय असतो. आणि त्यावरती तेजस्विनी सरकार बोलत असते की हे बघ, आपण ग्रीटिंग अशा लोकांसाठी बनवायचं जे लोक आपले आहेत, आपले नातलग आहेत, आपल्या जवळची माणसं आहेत. त्या दाभाडे मावशी तर आपल्या कोण लागत नाही, त्यामुळे तुला ते बनवायचं काही गरज नाही. आणि त्यावरती तेजस्विनी सरकार म्हणत असते की तू जर इथे सखीला मदत केलीस किंवा सखीच्या बाजूने काही बोललास तर तुझी जी मुलगी आहे ना कुल्फी, तिला ना मी कायमची बोर्डिंगला टाकेल आणि ती इतकी गोड आहे अशी बोलून ना तिचा जोरामध्ये गाल ओढत असते आणि तिला ते दुखत असतं. पण तेजस्विनी सरकार आहे ना ते तिचा जोरामध्ये गाल ओढत असते आणि तिला म्हणत असते तुला मी हॉस्टेलला टाकेन ना का, तू जर असं काही केलंस ना तर तुझी रवानगी मी हॉस्टेलला करेल. असं ऐकल्यानंतर कुल्फीला तर मात्र टेन्शन येतं आणि तिला वाईट वाटत असतं. पण इथे तेजस्विनी सरकार आहे ना ती गौतमला बोलत असते की तू ना मदतसुद्धा केलीस तर मी तुझ्या मुलीला आत्ताच्या आत्ता हॉस्टेलला पाठवून देईन, मग तू काय करणार आहेस? असं बोलल्यानंतर गौतमला टेन्शन येतं. गौतम बिचारा विचार करत बसतो की आता काय करू आणि काय नाही. त्याचं तर दोन्ही बाजूनी मरण झालेलं असतं. सखीसुद्धा त्याचीच असते आणि इकडे जर मी हे गौतमने ऐकलं नाही तरी ते सरकार आहे ती तिला हॉस्टेलला टाकून देईल असं म्हटल्यानंतर बिचारीला सगळं काही आठवत असतं आणि तो बिचारा वाईट वाटून घेत असतो. पण इथे सरकार मात्र त्याला टोमणे देत असते.